Hello friends, welcome back to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा आणि मेरी क्रिसमस सर्वांना. तर आमच्या घरी क्रिसमसचं डेकोरेशन तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, तर या व्लॉगमध्ये तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते, डिटेलमध्ये पूर्ण व्यवस्थित दाखवेन. तर आम्ही क्रिसमस सेलिब्रेशन करायला चाललेलो आहे बँड्रा विटीला, जुहू बीचला. सो तर आमचा हा पूर्ण दिवस आहे तो बीचवरती जाणार आहे. पूर्ण आम्ही तिथे पाण्यामध्ये खेळण्यासाठी वगैरे जाणार आहोत. तुम्ही सगळं पुढे बघालच व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायचं. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. आणि आम्ही असेच गाडी पकडलेली आहे, म्हणजे आमची ओला बुक केलेली आहे आणि आम्ही ऑन the way होतो. सो आता आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या स्पॉटवरती, बीचवरती. आणि आमची मुलं बघा एकदम जंगलातून सोडल्यासारखी पाण्यात खेळतात. आणि हे नेहमीच असतं, दरवेळेस जातो आम्ही तेव्हा पण असंच असतं. तर चर्चला म्हणलं तर चर्चला माझे सासू सासरे जाऊन आलेले आहेत. चर्च माटुंग्याचा जो चर्च आहे आमच्या इथे, तिकडे जाऊन आलेले आहेत. तर आत्ता सध्या आजच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते तिकडे, त्याच्यामुळे आज आम्ही तिकडे गेलो नाही. आम्ही बीचवरती आलो, कारण तिथे दर्शनही भेटत नाही आणि बाहेरूनच पाठवतात. सो पूर्ण वेळ असाच जातो, पण चर्चमध्ये जायला भेटत नाही, बाहेरून बाहेरूनच पाठवतात. सो त्याच्यामुळे काय आम्ही गेलो नाही. जायची इच्छा तर खूप होती माझी, बघूया नेक्स्ट टाईम जाऊया नक्की. तर जेव्हा मी जाईल तर तुम्हाला मी तिकडचे फोटोज, व्हिडिओ दाखवेन, जे आम्ही पहिल्यापासून जातो ज्या चर्चला. तर काही जण विचार करत असतील की आम्ही गणपती विषय असतं आमच्या घरी, सगळे देवांचं पण असतं आणि आमच्या घरी म्हणजे क्रिसमसचं सेलिब्रेशन कसं काय. तर आम्ही गणपतीचं बसवायच्या आधीपासून आम्ही जे आमचे जीजस आहेत त्यांना आम्ही खूप आधीपासून मानतो. आम्हाला त्याचे म्हणजे आम्हाला त्याचे साक्षात्कार पण झालेले आहेत खूप आधीपासून. म्हणजे माझं लग्न होऊन आता 12-13 वर्ष झाले, पण आधीपासूनच आहेत. तर आम्ही खूप मानतो, आम्हाला खूप जीजसनी साथ दिलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, त्याच्यामुळे आम्ही विसरत नाही ही गोष्ट. त्यामुळे आणि माझे सासू सासरे दोघांना सगळ्यांनाच. सो आम्ही सेलिब्रेट करतो जीजस क्रिसमस आमच्याकडे मस्त मस्त सेलिब्रेट करतात, 31stही करतात. तर अशा प्रकारे आम्ही मस्त असं सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि माझा मुलगा तर एवढा तो येडा झाला होता ना पाण्यात खेळायला, बापरे, अजिबातच घाबरतच नव्हता कशालाच. आणि आम्ही मस्त एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला. निघायला थोडा खूप म्हणजे खूपच जास्त लेट झाला आम्हाला. नेहमी आम्ही लवकर निघतो, 12, 12:30, 1 वाजले होते घरातून निघायलाच. सो अशा प्रकारे आमचा आजचा हा दिवस आम्ही सेलिब्रेट केला. आणि मी सकाळीच मस्त असे वडापाव बनवला होता घरातच आणि तोच आम्ही घरी घेऊन आलो होतो इथे.
आणि इथे पण चटरपटरवर मस्त वगैरे खाल्लं होतं आम्ही सगळ्यांनी. आणि इथे दिवसभर एवढी गर्दी असते, एवढी गर्दी असते, ऊन एवढं लागतं पण वाटत नाही, कारण पाणी असं समोर, त्याच्यामुळे एन्जॉय करायला मस्त वाटतं. सो तो व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
जय श्रीराम. बघ, ते बघ, ते बघ.
सो मस्त आम्ही असा एन्जॉय केलेला आहे. म्हणजे बोटवरती आम्ही गेलो होतो पूर्ण आतमध्ये. आतमध्ये म्हणजे साधारणतः 2 किलोमीटर, 2 ते 3 किलोमीटर आतमध्ये समुद्रात गेलो होतो आणि मस्त एन्जॉय केला. आणि घेतलेला आहे आम्ही मुलांसाठी कॉटन कॅन्डीज, पण मुलं खात नाहीत म्हणून मीच खायला सुरुवात केली आहे. आणि इथे जी मला फेवरेट माझी आवडते असते कैरी, तिला कलर लावून देतात, मस्तपैकी लागते, आंबट गोड खूप छान लागत होती. थोडंसं त्याने मीठ टाकलं होतं म्हणून चिंच आणि कैरी घेतली आहे मी माझ्यासाठी कैरी आणि याच्यासाठी घेतलेले आहे चिंच. या टाईममध्ये कोण खातं नक्की सांगावा कमेंट करून, कारण थंडी वाजते आणि त्याच्यात एवढं आंबट ना, खूप मजा येत होती, मस्त लागत होतं. बट आणि आता तुम्ही बघा इथे आम्ही मॅट घेतलेली आहे बसायसाठी, कारण इथं खूप सारी माती असते, त्याच्यामुळे काय व्यवस्थित आपल्याला म्हणजे बसता येत नाही, त्यामुळे आम्ही इथे मॅट घेतली होती. मॅटवरती बसलो होतो. साईडला बघा ह्यांनी पूर्ण समुंदर इथे पाण्याचा आणून टाकायचा प्रयत्न चालू आहे कशा प्रकारे. तर आम्ही हे सगळं आम्ही बसलो होतो आणि घरूनच आम्ही येताना आणले होते वडापाव खायला, तर आम्ही मस्त असे खाल्ले आहेत. इथे खूप सारे फेरीवाले आहेत, तुम्हाला जे हवे ते तुम्ही खायला घेऊ शकता इथे. आणि आमच्या घरापासून तरी 2 तास अंतर आहे इथे टॅक्सीने. सो आम्ही सनसेट झालं की लगेच तिथून निघणार होतो, कारण सनसेट नंतर ना इथं खूप जास्त गर्दी होते आणि एवढं ट्राफिक होतं ना, आणि ट्राफिकमुळे आम्हाला पोचायला जास्त 3चे आम्हाला 4 तास लागले असते. त्याच्यामुळे आम्ही लवकरच निघालो आहे, कारण घरीही जायचं आहे आम्हाला, पुन्हा जेवण बनवायचं आहे. सो इथं कोणी आलं तर तुम्ही नक्की ते येऊ या जुहू बीचला मुंबईला आले तर, कारण इथं बरेचसे फोटोशूट वगैरे होतात खूप छान. आणि इथं खूप अशी खूप म्हणजे बोलतात ना सेलिब्रिटी पण खूप सारे येऊन गेलेले आहेत तिथे. तर तुम्ही इथं नक्की येऊन व्हिजिट करा, खूप छान आहे. पाण्यात कोणी बाकीच्या ठिकाणी एवढं जायला देत नाहीत पाण्यामध्ये, समुद्रामध्ये, पण इथे तुम्ही जाऊ शकता, कारण इथे भरती ओहोटी म्हणजे येतच जात राहते. तर खूप छान अशी प्लेस आहे. आणि सनसेट व्हायला लागले, आम्ही घरी चाललेलो आहे बघा. आणि अराऊंड साधारणतः 5:30 झालेले आहेत संध्याकाळच्या. तर आम्ही निघालेलो आहोत, अर्धा ते पाऊण तासात आम्ही घरी पोचू. तर अशा प्रकारे आम्ही बघा एवढे थकलेलो आहोत तरी पण यांचा डान्स चालूच आहे. तर आम्ही बनवली होती आज बिर्याणी आणि बिर्याणीचा बेत असल्यामुळे काय व्हिडिओ घ्यायला विसरली मी, ॲक्च्युली माझ्या लक्षातच नाही व्हिडिओ घ्यायचा. सो तुम्ही अशाच प्रकारे आमचा व्हिडिओ बघत राहा, आवडला तर लाईक कमेंट शेअर करा आणि पुढे मी आमचं डेकोरेशन टाकलेलं आहे त्याचा व्हिडिओ पण नक्की बघा.
मला नाही येत कधी कधी.
अशा प्रकारे हे आमचं डेकोरेशन आहे. विंडोपासून ते पूर्ण खाली जिन्यापर्यंत आम्ही घेतलेलं आहे. तर कसं वाटलं आमचं डेकोरेशन? आमचा येशू बाप्पाचा जन्म झालेला ते थोडंसं आम्ही एक देखावा दाखवलेला आहे याच्यामध्ये. आणि दरवर्षी वेगळं डेकोरेशन असतं. मागच्या वर्षीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल चॅनलवरती, एकदम स्क्रोल करा, बघा, तुम्हाला खाली बघायला भेटेल. आणि हे यावर्षीच आहे, स्टारमध्ये बनवलेलं आहे, कारण समोर जरा जागा नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हे खाली घेतलेलं आहे. बाय the way, video आवडला तर नक्की का लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी फॉलो करायला विसरू नका. बाय.